शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. मान्सून राज्यात दाखल झाला, पण अनेक भागांमध्ये पावसाने दडी मारली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचे अनेक तालुके अजूनही कोरडे आहेत. मग आता पुढे काय? आज रात्री आणि उद्या पावसाची स्थिती कशी असेल आणि 15 तारखेला खरंच पाऊस परतणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं घेऊयात आजच्या सविस्तर हवामान अंदाजात. सर्वात आधी गेल्या 24 तासात काय घडलं ते पाहूया. काल सायंकाळपासून आज सकाळपर्यंत कोकण घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागली. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात ढग जमा झाले आणि काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी बरसल्या. पश्चिम आणि पूर्व विदर्भातही तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, राज्यात पाऊस का थांबला आहे? सध्या मान्सून राज्यात म्हणावा तितका सक्रिय नाही. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडील राज्यांमध्ये सरकल्यामुळे पावसाचा सगळा जोर उत्तर भारताकडे पाहायला मिळतोय. याचाच परिणाम म्हणून आपल्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक पर्जन्यछायेचे प्रदेश कोरडे आहेत. सध्याच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा या भागांमध्ये ढगाळ वातावरण नक्कीच आहे, पण हे ढग मोठ्या पावसाचे नाहीत. हिंगोली, वसमत आणि परभणीच्या काही भागात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. थोड्या चांगल्या पावसाचे ढग फक्त नाशिक जिल्ह्यातील अकोले घाट, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर पेठ आणि सटाणा बागलांच्या पश्चिम पट्ट्यात दिसत आहेत. त्यामुळे आज रात्री कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच 13 जुलै रोजीचा पावसाचा अंदाज. राज्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजेच धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पण लक्षात घ्या, हा पाऊस सर्वदूर नसेल. कोकण आणि घाटमाथ्यावर म्हणजेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे आणि अहमदनगरच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र नेहमीसारखा मुसळधार पाऊस सध्या अपेक्षित नाही. आणि सर्वात महत्त्वाचे, राज्याचे अंतर्गत भाग, ज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांचा समावेश आहे, तिथे उद्याही विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तुरळक ठिकाणी एखादी हलकी सर येऊ शकते.
आता भारतीय हवामान विभागाचा अंदाज काय सांगतो ते पाहूया. उद्यासाठी अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, धुळे, नंदुरबार आणि नाशिक घाट या भागांसाठी मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरीत तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा येल्लो अलर्ट आहे. पालघर, ठाणे, पूर्व पुणे, अहमदनगर, पूर्व नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना येथे हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित भागांसाठी कोणताही धोक्याचा इशारा नाही. पण एक दिलासादायक बातमी आहे. येत्या काळात विशेषतः 15 तारखेच्या आसपास मराठवाडा विभागात गडगडाटासह पावसाची शक्यता निर्माण होत आहे. त्यामुळे 15 जुलै रोजी काही भागांना पावसाच्या सरींचा दिलासा मिळू शकतो. थोडक्यात सांगायचं तर कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाची हजेरी कायम राहील, पण अंतर्गत महाराष्ट्राला मोठ्या पावसासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागेल. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेला व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.